नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पाहूया. आज राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज आपण ढगाळ वातावरण हे पाहू शकतो. त्यासोबतच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायचं झाले तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. त्यामध्ये तासगाव, इस्लामपूर, कुची, जत या भागांचा समावेश आहे. येथे आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट, अकलूज, माळशिरस या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटेल. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, बार्शी, वैराग या भागांमध्ये सुद्धा आज आपण ढगाळ वातावरण हे पाहू शकतो. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागांना सुद्धा आज काही प्रमाणामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा कराड, पाटण, वडूज या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये आज ढगाळ वातावरण हे राहणार आहे. त्याबरोबरच पुणे जिल्ह्यातील चाकण, खेड, शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. त्यासोबतच जुन्नर, मंचर, खेड, आंबेगाव या भागांमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्याबरोबरच अहिल्यानगरमधील श्रीगोंदा, कर्जत, राळेगण, राहुरी, संगमनेर, घोडेगाव, श्रीरामपूर या भागांमध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव, कैज, परळी या भागांचा जर का विचार करायचा झाला तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा माले नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, मनमाड, निफाड, कोपरगाव, येवला या भागांमध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. त्याबरोबरच उत्तर महाराष्ट्रामधील धुळे आणि जळगाव जिल्ह्याचा विचार करायचा झाले तर या भागांमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे ढगाळ वातावरण हे राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते.
त्याबरोबरच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये हलके ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. बाकीच्या ठिकाणी स्वच्छ आकाश राहील तर काही ठराविक ठिकाणी ढगाळ वातावरण हे राहणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्येच ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. नागपूरमध्ये सुद्धा पाहायचे झाले तर उमरखेड, भंडारा या भागामध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे काही प्रमाणात पाहायला भेटणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला तुरळक प्रमाणात ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. त्यासोबतच जर का आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की लागूनच असलेला वाशिम जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण हे राहणार आहे. त्याबरोबर हिंगोली जि जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते. आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल येथे आज ढगाळ वातावरण राहणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर हलक्याच काही भागामध्ये ढगाळ वातावरण हे राहणार आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलमध्ये असे रोजचे अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.